नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी झटपट असा paneer fried rice बनवणार आहोत. paneer तर आपल्या सर्वांनाच आवडत असते, तसेच त्यापासून बनवलेले पदार्थही चवीला छान लागतात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण दोन वाटी उकडलेला राईस घेतला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी दोनशे ग्रॅम पनीरचे काप करून घेतले आहेत, गाजरचे काप करून घेतलेले आहेत, ढोबळी मिरचीचे काप करून घेतलेले आहेत, बीन्स बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा रेड चिली सॉस घेतला आहे, एक चमचा सोया सॉस घेतला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरचीचे काप करून घेतले आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण paneer फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की घेतलेलं paneer आहे ते त्यामध्ये घालून घेऊयात. paneer आहे ते तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटांमध्ये paneer आहे ते चांगलं फ्राय होतं. एका साईडने हलकासा लालसर कलर यायला सुरुवात झाली की साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घेऊयात. paneer आहे ते चांगलं लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. paneer फ्राय करून झालेलं आहे. आता तेल निथळून ते आपण डिशमध्ये काढून घेऊयात. paneer फ्राय करून झालेलं आहे. आता आपण त्याच तेलामध्ये इतर भाज्या फ्राय करून घेऊयात. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आता आपण मिरचीचे काप घालून घेऊयात. त्या एका दुसरा मिनिट तेलामध्ये मिरची आहे ते फ्राय करून घ्यायची. तसेच त्यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट आहे ती पण घालून घेऊयात. यामध्ये एक्स्ट्रा तेल टाकण्याची गरज पडत नाही. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये फ्राय करून झाली की त्यामध्ये बारीक करून ठेवलेली ढोबळी मिरची आहे ते पण त्यामध्ये घालून घेऊया. ते पण तेलामध्ये एका दुसरं मिनिट आहे ते फ्राय करून घ्यायचे. इथे आपल्याला जास्त वेळ भाजी आहे ते फ्राय करून घ्यायच्या नाहीत, फक्त भाज्यांचा कच्चापणा आहे तो काढायचा. ढोबळी मिरची फ्राय करून झाली की आता आपण त्यामध्ये घेतलेले बीन्स आहेत ते घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये घेतलेले गाजराचे काप पण घालून घेऊयात. गाजर आणि बीन्स आहे ते थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. भाज्या आहेत ते चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये सॉसेस घालून घेऊयात. त्यामध्ये आता आपण एक चमचा रेड चिली सॉस घातला आहे. तसेच त्यामध्ये घेतलेला सोया सॉस पण घालून घेऊयात आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं. हे सर्व त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तसेच त्यामध्ये चिमूटभर काळी मिरीची पूड पण घालून घेतली आहे, त्यामुळे राईसला सुगंध आणि चव पण छान येते. हे सर्व चांगलं हलवून झालं की आता आपण त्यामध्ये घेतलेला राईस पण घालून घेऊयात. फ्राईड राईससाठी मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारचा तांदूळ मिळतो, पण इथे आपण घरातील तांदळाचा वापर केलेला आहे. मार्केटमध्ये सहजपणे तांदूळ हा उपलब्ध होतो. राईस आहे तो त्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. राईस आहे तो त्यामध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये फ्राय करून ठेवलेले पनीरचे पीस आहेत ते घालून घेऊयात. paneer पण राईसमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालत आहोत.
कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. दोन ते तीन मिनटं चांगलं फ्राय करून झालं की सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात आहे ती घालून घेऊयात. आपली कांद्याची पात आहे ती सांगायची राहून गेली होती. कांद्याच्या पातीमुळे फ्राईड राईसला जी चव येते ती वेगळीच असते. कांद्याच्या पातीशिवाय फ्राईड राईस हा अपूर्णच आहे. अशा प्रकारे घरच्या घरी झटपट असा आपला paneer fried rice बनून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण किती छान आलेला आहे. लहान मुलं भाज्या खायचा कंटाळा करत असतात, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. फ्राईड राईस बनवायलाही सोपा आहे आणि चवीलाही छान लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.